नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकूयात आजचा भाग सव्वीस. अक्षता जोमाने अभ्यासाला लागते. अर्णव आणि ती रोज रात्री बोलायचे. दिवसभर अर्णवचं ऑफिस आणि अक्षताचा अभ्यास, थोडेफार मेसेज, तासनतास गप्पा नाहीत. दिवसातून एकच फोन. अक्षता अन्वी अर्णवच्या आईबाबांना अधूनमधून फोन करायची. अन्वीच्या वाढदिवसादिवशी अक्षता कोल्हापूरला जाऊन येते. अर्णवला सरप्राईज देते. त्याचा कार्यक्रम असतो, तो करून दुसऱ्या दिवशी ती घरी जाते. असेच दिवसामागून दिवस जात असतात. अक्षता अर्णवचं नातं बहरत होतं. लांब असूनही दोघे एकत्र असायचे. दिवसाची सुरुवात मेसेजनी आणि शेवट फोनने. अक्षता अभ्यास सोडून फोनवर बोलली तर अर्णव तिला ओरडायचा. अक्षता अभ्यासासोबत इतर गोष्टी म्हणजेच स्वयंपाक शिकून घ्यायची. त्याचे फोटो अर्णवला पाठवायची. तो तिला भेटायला सुद्धा येऊन गेलेला मध्ये. असाच डिसेंबर महिना आला. अक्षताची परीक्षा होती. परीक्षा केंद्र कोल्हापूरमध्ये होतं. अर्णवने तिला घरीच बोलवलं होतं. ती आतेबहिणीकडे जाणार होती, पण अर्णवने तिला त्यांच्याकडेच थांबायला लावलं. तो स्वतः गाडी घेऊन आलेला. परीक्षेच्या आधी तीन दिवस एकाआड एक असे पेपर होते. परीक्षेला नेऊन सोडायचा, परत घेऊन यायचा. अन्वी खुश होती. घर भरल्यासारखं वाटत होतं. अक्षता घरात मदत करायची. हे आठ पंधरा दिवस चांगले गेले. दोघांचे रुसवे फुगवे व्हायचे. या पंधरा दिवसात त्याने अक्षताला दूध प्यायची सवय लावली होती. अक्षताचं याबाबतीत त्याच्यापुढे काहीच चाललं नाही. तिचे चारही पेपर झाले. ती लगेच जाणार होती, पण सगळ्यांच्या आग्रहामुळे अजून दोन दिवस थांबली. अक्षता एकटीच विचार करत बसलेली. अर्णव समोर आल्याचं समजत देखील नाही तिला. तो हाक मारतो तशी ती दचकते. दचकायला काय झालं? असा अचानक आला समोर, त्यामुळे. कसल्या इतक्या गहन विचारात हरवली होतीस? कसल्याच नाही. अर्णव तिच्याकडे रोखून बघतो तशी ती पटकन सांगते, पेपरच्या. म्हणजे समजेल असं बोलण्याची कृपा कराल का? अर्णव थोडं चिडूनच बोलतो. किती चिडतोस तू, चिडकुराम कुठचा? अक्षता हसत हसत बोलते. त्यावर तो तिचा हात पकडून स्वतःकडे खेचतो. ती गडबडते. मी चिडकुराम काय? असं म्हणत तो तिच्या गालावरून बोट फिरवायला सुरुवात करतो. तशी ती लाजते. अर्णव, ए सोड ना, अनु येईल, ती म्हणते. त्याआधी कसला विचार करत होतीस ते सांग. तू सोड आधी, मग सांगते. तो तिच्या गालावर अंगठा गोल गोल फिरवत बोलतो. सरळ बोलायचंच नसतं ना तुला. तसं काहीच नाहीये, मीच कन्फ्यूज होते त्यामुळे. ती अडखळत बोलते, कारण तो तिला काहीच सुचू देत नसतो.
कसलं कन्फ्युजन? तू सोड ना आधी, मला बोलताच येत नाहीये, समजत नाही मी काय बोलते ते. प्लीज ना. नाही, सगळं सांग नीट, मगच सोडणार. तो तिच्या गालावर ओठ टेकवत बोलतो. ती शॉक लागल्यासारखी त्याला बघत असते. आज अर्णव एकदम वेगळ्याच मूडमध्ये होता. या दहा दिवसात त्याने कधीच मर्यादा ओलांडली नव्हती. कधीतरी कपाळावर ओठ टेकवून जायचा फक्त. अशी काय बघतेस? आवडलं नाही? तो तोंड पाडून विचारतो. सॉरी, मी जरा जास्तच. तो बोलतच असतो की तिने त्याच्या तोंडावर बोट ठेवलं. नको वाईट वाटून घेऊस, अक्षता बोलते. अर्णवच्या डोळ्यात गिल्ट स्पष्ट दिसून येतं. सांग आता. तो गालावर हात ठेवून सांगतो. तो आश्वासक स्पर्श असतो. नेमकी अन्वी येते. अक्षू, सॉरी सॉरी सॉरी, मी काहीच बघितलं नाही, you carry on. असं म्हणत ती हसत हसत जायला लागते तर अर्णव थांबवतो. अनु थांब तिथेच, थोडंसं चिडून बोलतो. त्यामुळे ती मागे न बघता तशीच थांबते. अर्णवने अक्षताला सोडलेलं असतं. मागे बघ ग, अक्षता बोलते. दादा दार तरी लावायचंस ना, ती मस्करी करते. तुला विचारून येता येत नव्हतं? अर्णव तिच्याकडे जात असतो. मी माझ्याच रूममध्ये विचारून येऊ? ती भुवई उंचावत विचारते. आयती संधी आलेली असताना ती कशी सोडणार? दादाला पिडायचं ठरवलेलंच असतं. तशी अक्षता हसायला लागते. अर्णव तिच्याकडे रागात बघतो. तशी ती तोंडातल्या तोंडात हसतेच. तो अन्वीला पकडणार इतक्यात ती बेडवर चढून पटकन अक्षताकडे जाते. तू जास्तच बोलतेस असं नाही वाटत का तुला? छे, मी मुद्द्याचं बोलले, हो की नाही अक्षता? हो ना. ती पटकन बोलून जाते. अन्वी हसायला लागते. आपण काय बोलून गेलोय ते समजल्यावर ती जीभ चावते आणि खाली मान घालते. अर्णव रागात पाहत असतो तिच्याकडे. तो अक्षताच्या समोर येऊन थांबतो. अन्वी पटकन अक्षताच्या मागे जाते. दादा, तुमच्या खोलीत जायचं ना? तुमच्या या शब्दावर जोर देत अन्वी बोलते. माझ्या रूममध्ये तुझं काय काम? तेही मी नसताना? अशी समोर ये, मग सांगतो काय काम होतं ते. नाही नाही, मी इथेच ठीक आहे. का? कारण वहिनीसमोर तू मला बोटही लावणार नाहीस, बरोबर ना वहिनी? बरोबर. अक्षू, अर्णव चिडून बोलतो. तुझा चिडकुराम चिडला तुझ्यावर वहिनी, अन्वी चिडवते. अनु, अक्षता तिच्याकडे डोळे मोठे करून बोलते. अर्णव अक्षताकडे रोखून बघत असतो, त्यामुळे तिच्या अंगावर शहारा येतो. काय ग वहिनी, मी काही चुकीचं बोलले का ग? अगदी साळसूतपणाचा आव आणत अन्वी विचारते.
ती आधी नाही अशी मान हलवते, मग हो अशी. अन्वी तिची मजा बघत गालात हसत असते. ए हसू नकोस ना, अक्षता बोलते. दादा असतोय की मी? कुणाला सांगतेस? अनु बास आता, बाबा हाक मारत आहेत, अर्णव बोलतो. माझ्याच खोलीतून मला हाक घालवत आहेस, अन्वी म्हणते. आता जातेस की? अर्णव एक पाऊल अक्षताकडे टाकतो, तशी अन्वी अक्षताला अर्णवकडे ढकलते आणि पळते. शांत कर तुझ्या चिडकुरावला वहिनी, असं म्हणत ती पळते. अर्णव तिला पकडतो. ती लाजून लाल झालेली असते. तो तसंच तिला खिडकीजवळ नेतो आणि म्हणतो, बोल आता. ती त्याच्या मिठीत शिरते. अर्णव थोडा गोंधळतो. तो मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवतो. काय झालंय अक्षू, बोल ना ग. मी पास होईन ना यावेळी? पेपर मागच्यापेक्षा चांगले गेलेत, पण भीती वाटते. ह्यावर पुढचं ठरणार. पास झाले तर फायनलचं रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्याची फी, क्लासेस की पेन ड्राईव्ह सगळं सांभाळून मला जमेल का? पास नाही झाले तर आईबाबांना काय वाटेल? निकाल लागेपर्यंत कसं होणार? दडपण आलंय. आधीचं वेगळं होतं आणि इथून पुढे वेगळं असणार. अक्षता सगळं सांगते. अर्णव तिला स्वतःपासून बाजूला करतो. तिचा चेहरा ओंजळीत धरतो. अक्षू, आधी शांत हो. रिझल्ट लागेपर्यंत कसलाही विचार करू नकोस. तू पास होशीलच. आणि अगदीच यावेळी विषय सुटले नाहीत तर परत नव्याने प्रयत्न करायचे. तुझ्या इथून पुढच्या प्रत्येक गोष्टीत मी कायम तुझ्यासोबत आहे. आधी सी एस पूर्ण करायचं, मग बाकीचं, समजलं? पास झालीस तर रजिस्ट्रेशन आणि क्लासेससाठी मी आहे. पुण्यात मुंबईमध्ये क्लाससाठी जायचंय? अक्षता गोंधळते. लग्नानंतर क्लाससाठी ती एकटी बाहेर जाणार. घरी चालेल? आईने तर लांब पाठवलं नसतं, त्यामुळे तिने व्हिडिओ लेक्चर घेतलेले असतात. अक्षता काहीच बोलत नसते. अक्षता, काय विचारतोय मी? अर्णव तिला भानावर आणतो. अजून नाही ठरवलं मी. कोल्हापूरमधल्या इन्स्टिट्यूटच्या ब्रँचमध्ये क्लासेस घेतात असं समजलंय. परीख पुलाजवळ आहेत वाटतं. चौकशी करायची. इथे असतील तर मग बाहेर जायची गरजच नाही, आणि नसतील तर मग पेन ड्राईव्ह. अक्षू, अजिबात नाही. डोळ्याला त्रास होतोय तुझ्या. इथे नसतील तर तुला मी पुण्यात किंवा मुंबईत पाठवणार, समजलं? अर्णव निक्षून सांगतो. कशाला? घरी राहून अभ्यास होणार असेल तर उगीच बाहेर. अक्षता काहीतरी समजावायचा प्रयत्न करते. स्पष्ट बोल. नाही, काही नाही. अक्षताला बोलायचं असतं पण ती टाळते. अर्णव ते ओळखतो. तिचे हात आपल्या हातात घेतो आणि बोलतो, अक्षू, बाहेर क्लासेसची फी, राहणं, जेवणं याचा खर्च जास्त येतो. हाच विचार करतेस ना तू? तो नजर रोखून विचारतो तशी ती गडबडते. इकडे बघ.
लग्नानंतर तुझी स्वप्न ती माझी स्वप्न, बरोबर? तू माझी अर्धांगिनी आहेस ना, मग मी तुझ्या शिक्षणासाठी खर्च करायचा नाही का? अन्वी जशी शिकते ना तशीच तूही शिकणार आहेस आणि तिच्या पुढच्या शिक्षणासाठी नोकरीसाठी बाहेर जाणारच आहे. ती मुलगी आणि तू सून असा फरक होणार नाही. सून म्हणून तू शिकायला बाहेर जायचं नाही या जुन्या विचारांचे आम्ही कोणीच नाही. आधी आपण कोल्हापूरमध्येच बघू. इन्स्टिट्यूटचे क्लास असतील तर चांगलेच असणार, ते नसतील तर तू पुण्यात जाणार हे नक्की. यावर मला कसलीही चर्चा नकोय. अर्णव तिला शांतपणे समजावतो. अगदी बरोबर बोललास अक्षता बाळा, तू अजूनही परकं समजतेस का गं आम्हाला? अर्णवची आई विचारते. नाही हो आई, असं का विचारता? तसं असतं तर तू स्वतः येऊन सांगायला पाहिजे होतंस की मला क्लाससाठी बाहेर जायचंय. विचारायला आली असतीस, तुझ्या आईबाबांना असंच बोलली असतीस ना हक्काने. एक वेळ याला विचारलं नसतंस तर चाललं असतं, मला किंवा आईला बोलायचं ना. तू स्वतः बोलल्याशिवाय का मला समजणार? मी काय तुझ्या अर्णवसारखा मनकवडा नाही. <laughs> अर्णवचे बाबा बोलतात. अर्णव अक्षताकडे भुवई उंचावून बघतो. अन्वी आणि तुझ्यात कधीच अंतर किंवा फरक नसणार. मुलीला शिकायला बाहेर पाठवायचं, सगळं करायचं, स्वातंत्र्य आणि सुनेने घरच्या चौकटीतच थांबायचं या मताचे आम्ही नाही. तुला जायचं असेल तर बिनधास्त शिकायला पुढे जा, कसलीही आडकाठी नसणार. आता रिझल्ट लागेपर्यंत शांत राहा, एन्जॉय कर, आईबाबांसोबत वेळ घालव. आपण त्यावेळी बघूया. फीचा विचार अजिबात करायचा नाही. तुझा हा नवरा आणि आम्ही दोघे व्यवस्थित कमावतो. काय अन्वी, तशीच तू सुद्धा तुझ्या आईबाबांमध्ये आणि आमच्यात फरक करतेस का? कधीच करणार नाही. माझ्यासाठी तुम्ही चौघेही एकसारखे आहात. मी कधीच तुमच्यात आणि आईबाबांमध्ये तुलना करणार नाही. मग आम्ही का करू? बाबा विचारतात. झाल्या शंका निरसन की अजून आहेत? आई म्हणतात नाही. आणि अजून एक, आमच्याशी बोलावंसं वाटलं तर या ठोंब्याला माध्यम बनवू नकोस, स्वतः येऊन बोललेलं जास्त आवडेल, बाबा सांगतात. नक्कीच बाबा, मी प्रयत्न करेन तसा. खरंच अशी सपोर्ट करणारी फॅमिली, असा विचार करणारी फॅमिली मिळायला खरंच खूप भाग्य लागतं. तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आत्ता आपण हळूहळू कथेच्या शेवटाकडे वळत आहोत, तेव्हा अजून अशा katha ऐकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ऐकत राहा अन नाते जुळले मनाचे मनाशी. धन्यवाद.